अरे 80 वर्षाचा योद्धाला तुम्ही नोटीस पाठवलं, पक्षातून काढून टाकलं. आज कधी कराल वडिलांना? सातबाऱ्यावरनं वडिलांचं नाव काढाल का तुम्ही कधी? सातबारा कुणाच्या नावावर आहे? शरद पवारांच्या नावावर आहे. अहो मला भांडायला माहिती नव्हतं, टच बोललं तर रडायची. आता आता बोलून दाखव, देते करारा जबाब प्रत्येकाला. यांनी काढून टाकलं माझ्या 80 वर्षाच्या वडिलांना पक्षातून. जो पक्ष त्या माझ्या वडिलांनी स्थापन केला, जो पक्ष तुमच्यामुळे मोठा झाला. यांनी किती सभा राज्यात घेतल्या कोणीतरी सांगावं. मंत्रीपदाला हे पुढे, कष्टाला आमचे वडील पुढे. गए वो दिन. मोठे लोक, मोठे लोक, कसले मोठे लोक आहे. पवार साहेबांना ज्यांनी ज्यांनी नाराज केलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम या मायबाप जनतेने केले. बास झाली यांची दादागिरी. काय लावलंय हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे? कुणाचे संस्कार येतोय? पोरग बिघडलं की समजायचं चुकीच्या ठिकाणी पडले.
गधे को गधा मिला तो हो गया दो दो बात, आणि सज्जन को सज्जन मिला तो हो गया दो दो बात.
आणि आमचे वडील काही तुमच्यासारखे लाईनीत उभे नाही आम्हाला मंत्री करा म्हणून. जो भी किया खुद की ताकद से किया है. पण कधीतरी मस्तकाला आग लागते हो. जेव्हा हे खोटे नाटे आरोप करतात तेव्हा वाईट वाटतं, माणसं होतो आम्ही. मलाही मंत्रीपद मिळालं असतं, मला तर बोलवत होते. आणि इथे नाही, हा तर राज्य आम्ही देशात मंत्री झाले असते, लाल दिवा घेऊन पुढे मागे काय. दुसऱ्याचं उसना नको. जेव्हा मंत्री होईन ना स्वतःच्या कर्तृत्वावर होईन आणि लोकशाही पद्धतीने. आम्ही काय धमक्या बिमक्या देत नाही. आणि एक मगाशी कोणी भाषण केलं ताई, तुम्हाला एक शब्द देते, आज नंतर कोणी जर तुम्हाला धमकी दिली आणि विकास कामं नाही केली तर स्पीड डायलवर माझा आणि अमोलदादाचा नंबर ठेवायचा, त्याच्या समोरच डायल करायचा. 1 नंबर अमोलदादा, 2 नंबर सुप्रिया सुळे, आणि कॉन्फरन्स कॉल करायचा. बघू कुणाची हिंमत होते या राज्यात त्या महिलेला धमकी. एक आमची महिला आहे म्हणून उगाच देऊ नका. त्या धनंजय महाडिकनी दिला, धनंजय महाडिकांनी दिला कोल्हापूरमध्ये महिलांना धमकी. आता परत येईन तेव्हा बोलीन, जेव्हा गुलाल खेळायला येईन तेव्हा बोलीन हे बाकीचं. पण एक सांगते, मगाशी आणि काय सांगितलं कोणीतरी भाषणात की कोणीतरी नोकऱ्यांवर धमक्या देत आहे. कोण म्हणलं मगाशी? कोणतरी म्हणलं ना काहीतरी, कोणीतरी मगाशी, हा ते काँग्रेसवाले म्हणाले. काय भाषणं ऐकतात बघा बारकाईने सगळे. एक तुम्हाला शब्द देते की जर कोणीही नोकरी आणि राजकारणात गल्लत करू नका. जर कोणाचीही बदली, कुणाचीही नोकरी घालवली, बायकोची नोकरी घालवली, तर जो कोणी हे पाप करेल ना तर त्या कुटुंबाला घेऊन त्यांच्या दारात जाऊन सुप्रिया सुळे जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही अमरण उपोषण करेल, हा शब्द मी तुम्हाला देते. बास झाली यांची दादागिरी. काय लावलंय हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे? कुणाचे संस्कार येतोय? एक काँग्रेसमध्ये अनेक वर्ष कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आपल्याला कुठली नवीन पद्धत काढली? हा ना संतीचा प्रॉब्लेम आहे.
संगत चुकली ना, पोरांचं आपण लक्ष ठेवतो बघा, पोरग बिघडलं की समजायचं चुकीच्या ठिकाणी पडले.
आई ओ गधे को गधा मिला तो हो गया दो दो बात, आणि सज्जन को सज्जन मिला तो हो गया दो दो बात.
हा देखो, हेच सांगते, इथला प्रॉब्लेम काय झालाय देवदत्त भाऊ, संगतीचा प्रॉब्लेम झाला. गडी चांगला होता जोपर्यंत आपल्याकडे होता, तेव्हा माझी आई प्रेम करायची, माझे वडील प्रेम करायचे, एक कुटुंब म्हणून झालोय. ती संगत बदलली, रामकृष्ण हरी, मला काय बोलायची गरज नाही. त्याच्यामुळे संगत चांगली ठेवली पाहिजे. तुमची संगत चांगली आहे, मला काही टेन्शन नाही. त्याच्यामुळे हा संस्कारांचा विषय, हा जबाबदारीचा विषय. मी काय त्यांची उणी दुणी काढणार नाही हो. एका ताटात अनेक वर्ष जेवलोय आम्ही, त्या मिठाला जागणारी ही सुप्रिया सुळे आहे, कधीच विसरणार नाही. आणि माझ्या आई वडिलांचं जर तेवढं त्यांच्या वडिलांनी केले, हे उपकार मी विसरणार. कारण का आमचे वडील इथे आले, त्यानंतर ते हयात असेच तोवर दरवर्षी भीमाशंकरला त्यांनी माझ्या आईला नेलेलं, हे मी कसं विसरेन. त्याच्यामुळे नेहमी एखाद्याने उपकार केले ना, त्या उपकारात राहायचे संस्कार माझ्यावर आहेत. याचा अर्थ मी त्यांना मॅनेज नाही. Supriya Sule की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी है, त्याचा मला अभिमान आहे. आणि बाकी कुणाशी पंगा घ्या, आई वडिलांशी, बाकी माझ्यावर टीका करा ना, कोण नाही म्हणते. रोहितवर टीका करा, जयंतराव, आमच्या सगळ्यांवर टीका, काही मला प्रॉब्लेम नाही. पण आई वडिलांचा मान्य, बाकी कुणाला कशाला आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवलं. आणि आमचे वडील काही तुमच्यासारखे लाईनीत उभे नाही आम्हाला मंत्री करा म्हणून. जो भी किया खुद की ताकद से किया है. त्याच्यामुळे की मी ह्याच्यासाठी त्यांना एक आमचं भाग्य आणि तुमचा आशीर्वाद. पवार साहेब सत्तेत असू दे किंवा विरोधात, त्यांची कामं झाली, कारण का ती ताकदच तेवढी होती. आणि माझं भाग्य की अमोलदादासारखा हिरा तुम्ही निवडून दिला लोकसभेत, ताकदीने लढतो तुमच्यासाठी आणि तुमची कामं होतात. त्यामुळे ही सगळी भाषणं ऐकू नका हो. काय आता मी काय बोलू शकत नाही, माईक हे सगळंच चालू आहे आणि म्हणतील काय आगाऊ आहे, मी आगाऊ नाही हा. पण कधीतरी मस्तकाला आग लागते हो. जेव्हा हे खोटे नाटे आरोप करतात तेव्हा वाईट वाटतं, माणसं होतो आम्ही, कधी व्यवहार नाही केला त्यांच्याशी, जो किया वो दिल से किया, मनापासून नाती निभावली हो आम्ही.
पण माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की आज आपल्याला परिवर्तन करायचंय आणि हे परिवर्तन आपल्या हितासाठी करायचंय, आपल्या स्वाभिमानासाठी करायचंय. अहो, आम्ही मराठी माणसं आहोत, मोडू पण दिल्लीच्या तख्तासमोर वाकणार नाही याचा सार्थ अभिमान मला आहे. मलाही मंत्रीपद मिळालं असतं, मला तर बोलवत होते आणि इथे नाही, हा तर राज्य आम्ही देशात मंत्री झाले असते, लाल दिवा घेऊन पुढे मागे काय. दुसऱ्याचं उसना नको. जेव्हा मंत्री होईन ना, स्वतःच्या कर्तृत्वावर होईन, तेव्हा तुमच्याकडून हक्काने सत्कार घेईन, पण स्वतःच्या हिमतीवर, कुणाला दुखवून नाही आणि कॉपी करून तर कधीच नाही. पक्ष न्या, चिन्ह न्या, पवार साहेबांना नोटीस पाठवा. अरे 80 वर्षाच्या योद्धाला तुम्ही नोटीस पाठवलं, पक्षातून काढून टाकलं. आज कधी कराल वडिलांना? सातबाऱ्यावरनं वडिलांचं नाव काढाल का तुम्ही कधी? सातबारा कुणाच्या नावावर आहे? शरद पवारांच्या नावावर आहे. काढून टाकलं तुम्ही वडिलांना. 80 वर्षाच्या घराला, बापाला तुम्ही घराच्या बाहेर काढलं. कराल असं कधी तुम्ही? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सातबारावर तुमचं नाव आहे, त्यांचं नाही. आणि तू म्हणून तुमची ही लेक लढतीये. अहो मला भांडायला माहिती नव्हतं, टच बोलल्या तर रडायची. आता आता बोलून दाखव, देते करारा जबाब प्रत्येकाला. कारण का मी ठरवलं ही लढाई ही सत्याची लढाई आहे. सत्य परेशान हो सकता है, पराजित हो नहीं सकता. कधीच नाही पराजित होणार. आणि पाठवा पवार साहेबांना नोटीस, त्यांची लेक आहे आज. शिकवलं कशाला माझ्या आई वडिलांनी मला? स्वतःच्या पायावर उभं राहिला ना, यांनी काढून टाकलं माझ्या 80 वर्षाच्या वडिलांना पक्षातून. जो पक्ष त्या माझ्या वडिलांनी स्थापन केला, जो पक्ष तुमच्यामुळे मोठा झाला, ह्यांनी किती सभा राज्यात घेतल्या कोणीतरी सांगावं. मंत्रीपदाला हे पुढे, कष्टाला आमचे वडील पुढे. खरंय का नाही मला सांगा. माझं भाषण चुकत असेल तर माझी मागे घ्यायची तयारी आहे. किती वेळा राज्यात दौरे यांनी केले बघा. जो चोरी किया हुआ माल है ना, उसको छोड़ दो, देऊन टाका. उतनी दानत दाखवा. माझ्या पांडुरंग बघा कसा आहे. माझ्या पांडुरंगाला पण मी विचारलं असे, का रे पांडुरंगा माझं चुकलं की तू सगळं तिकडे देऊन टाकलं. माझा पांडुरंग बिचारा कमरेवर हात ठेवून उभा असतो. मी किती कटकट केली तरी तो शांत उभा असतो. बघा माझ्या पांडुरंगाच्या मनात काय होतं, त्यांनी ते देऊन टाकलं सगळं तिकडे. बरं झालं आपल्याला जास्ती लढणारे लोक मिळाले, स्वाभिमानी लोक मिळाले. आणि तसाच एक स्वाभिमानी कार्यकर्ता, मी नेता म्हणणार नाही, कंटाळलो आम्ही या मतदारसंघात नेत्यांची उठबस करून, बस झालं आता. आता आमदार पण तुम्ही नेता आणि हा कार्यकर्ता म्हणून तुमचा सेवक म्हणून पुढचे 5 वर्ष काम करेल. आज या मतदारसंघात कोणीही लाल दिव्याच्या गाडी मागे तुमच्या फिरणार नाही, लाल दिवा तुमच्या मागे फिरेल, अशा माणसाला लाल दिवा तुम्ही द्या. बस झाली वाढणे, गए वो दिन. मोठे लोक, मोठे लोक, कसले मोठे लोक आहे? तुला किती रे किडनी? दोनच ना? तुम्हाला ताई किती किडनी? दोन. आणि त्या सगळे जे सत्तेत बसले ना त्यांना पण दोनच किडनी. कसले मोठे? माणूस मोठा पैशानी होत नाही, कर्तृत्वानी होतो, कष्टाने माणूस मोठा होतो. म्हणून शरद पवार आजही चालतो, कारण का तो कष्ट करतो. तो दुसऱ्याच्या जीवावर मंत्री होत नाही, खुद क्या जिंपे पे मंत्री होय. खरंच आहे. त्याच्यामुळे आता जाऊ दे, आज जरा बाद झाली विकेट घेणं, अजून पुढे आहे भाषण करायला. आणि मला त्यांची उणी दुणी काढायची नाही. त्यांनी जे जे आमच्यासाठी केलं त्याच्यासाठी मनपूर्वक आभार. माझ्याकडून वयाने जे मोठे आहेत त्यांचा नेहमी आदरच केला जाईल. हे माझ्या आईने केलेले माझे आहेत. जर मी वाईट बोलले तर नाराज होईल. दुनियेला नाराज करू शकते पण आईला नाही नाराज करू शकते. त्याच्यामुळे एवढंच तुम्हाला सांगेन, इलेक्शन येतील आणि जातील. आता पवार साहेबांना इतक्या लोकांनी नाराज केलं, और एक सही, पण एक तुम्हाला सांगते, पवार साहेबांना ज्यांनी ज्यांनी नाराज केलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम या मायबाप जनतेने केलेला. एक वेळ शरद पवार सहन करतील दुःख, पण शरद पवारांचं दुःख हे कधी सहन करत नाही. हेच तर पवार साहेबांचं भाग्य आणि तुम्ही त्यांचे टॉनिक आहात. मी तर तुम्हाला आता मायबाप जनता नाही, तुम्हाला टॉनिकच म्हणणार आहे आता. खरंच माझं भाग्य, मी तमाम या भागातल्या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की सगळ्यात चांगल्या वाईट काळात तुम्ही नेहमी आदरणीय पवार साहेबांनी जी साथ दिली त्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानते. ते विश्व समानतेचं असेल, न्यायाचं असेल आणि शेतकऱ्यांच्या आणि महिलांच्या सेवा, सन्मान आणि स्वाभिमानाचा असेल. आणि योगायोग बघा, आपलं 3 नंबर शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल सोनिया, बरोबर? तुतारी निकम, तुतारी विजय गुलाल. बघा परत लास्ट लक्षात ठेवा, निकम, तुतारी, विजय गुलाल. अरे वा वा, हा बघा, हा कोण आहे हुशार? होणार.
बरा, आता पुढच्या भाषणात होणार. तुझं नाव काय? मच्छेंद्र भाकरे. मच्छेंद्र चालेल ना? तुझं नाव घेऊन घे ना, मी काय क्रेडिट होणार. मच्छेंद्र, अरे वा, जमलं. आपल्या खासदारांचं पण 3च नंबर होता ना? 2, माझा 3 होत. त्याच्यामुळे सुप्रिया, निकम, पवार, सोनिया, उद्धव ठाकरे, गुलाल, विजय, तुतारी होणार. चला, रामकृष्ण हरी.